फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण ब्रेडचे सॅन्डविच बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता बिना टोस्टरचे आणि मस्त असे गरमागरम हे टेस्टी आपले मस्त ब्रेडचे सॅन्डविच तयार झाले. ते पण मिक्स व्हेजिटेबल एकदम छान असे हेल्दी मस्त आपले हे सॅन्डविच तयार झालेले आहे. तर बघू शकता एकदम कुरकुरीत आणि एकदम छान असे बिना टोस्टरचे बनवले आणि मुलंही आवडीने खातील. तर मग चला रेसिपीला सुरुवात करू. तर सकाळच्या घाई गडबडीत बऱ्याच वेळेस काय होतं, काही नसलं टिफिनला द्यायला मुलांना तर मग आपण सँडविच बनवू शकतो. तर त्यासाठी आपण कांदा, टोमॅटो, तुमच्याकडे ज्या घरात भाज्या अवेलेबल असतील त्या घेऊ शकता. काकडी, उकडलेला बटाटा, टोमॅटो, कोथिंबीर हे घ्यायचे आहे. आणि आपल्याला अगोदरच हिरवी चटणी करून ठेवायची. तर कोथिंबीर, पुदिना, अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची मी ही चटणी तयार करून घेतलेली. मग अगोदर आपण सँडविच ब्रेड घेतलेले. तर सँडविच ब्रेडला आपल्याला पहिले बटर लावून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला ही हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण स्लाईसला आपल्याला हिरवी चटणी लावून घ्यायची. मग नंतर जे आपण काकडी, टोमॅटो, कांदा त्याचे स्लाईस करून ठेवलेले आहेत त्याही वापरायचे आहे. पण मग अगोदर आपण टोमॅटो केचप किंवा सॉस लावून घ्यायचा आहे आणि नंतर मग त्या स्लाईस सगळ्या आपल्याला त्याच्यावर ठेवून घ्यायच्या आहे. पद्धतीने आपल्या सगळ्या स्लाईस ठेवून घ्यायच्या, टोमॅटोची, काकडीची. आणि नंतर मी त्याच्यात उकडलेला बटाटा ठेवलेला आहे, त्याच्यावर असा मॅश करून घेतलेला आहे तो. त्याच्यात पाहिजे तर तुम्ही मसालाही टाकू शकता, गरम मसाला, काही थोडंसं मीठ वगैरे टाकून घेते, कोथिंबीर टाकायची. मी हा प्लेन घेतलेला आहे. लहान मुलं खाणारे असेल तर थोडंसं कमी तिखट करा. वरून पुन्हा आपल्याला हिरवी चटणी लावायची, थोडंसं ऑरिगॅनो त्याच्यावर टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा आपण या काकडीचे स्लाईस त्याच्यावर अशा ठेवून घ्यायचे आहे. आणि मग त्याच्यावर आपण उकडलेला जो आपला कॉर्न असतो म्हणजे मका असतो तर तो टाकलेला आहे आणि वरून आपण स्लाईस त्याच्यावर ठेवलेली आहे अशा पद्धतीने. आणि नंतर मग आपल्याला हे बटर टाकून किंवा तुमच्याकडे घरात गावरानी तूप असेल तर ते तव्यावर टाकून आपल्याला हा दोन्ही साईडने अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवायचा आहे आणि कुरकुरीत होईपर्यंत असं प्रेस करून वरून पण थोडंसं बटर टाकायचं आहे त्याच्यावर आणि दोन्ही साईडने असं कुरकुरीत होईपर्यंत मस्त व्यवस्थित असं भाजून घ्यायचा. याच्यात पाहिजे तुम्ही सँडविच बनवताना त्याच्यात मेयोनीज पण तुम्ही टाकू शकता. जसं आपल्या घरात जे अवेलेबल असेल त्याच्या साहित्याचा वापर करून तुम्ही अशी गरमागरम सँडविच मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा नाश्त्याला पण बनवू शकता. झटपट असा 2 मिनिटात तयार होणार आपला नाश्ता तयार होतो. तर बघू शकता एकदम असे कुरकुरीत आपले हे मस्त टोस्ट, आपले हे सँडविच तयार झालेलं आहे. तर मग असं दोन्ही साईडने मस्त छान असं कुरकुरीत होईपर्यंत असं छान कमी गॅसवर भाजायचं आहे. बघू शकता एकदम असं कुरकुरीत झालेलं आहे हे. आता तुम्हाला कापून दाखवते मी.
अशा पद्धतीने आपल्याला लगेच त्याला कट देऊन घ्यायचे. आता तुम्हाला कापून दाखवते. मस्त चाकूने असं धारदार चाकू घ्यायचा आहे ना अशा पद्धतीने, किंवा काटेरी जे चाकू येतात त्याच्याने कापायचं. बघू शकता, हे बघा असं इतकी छान असे आपले हे सँडविच तयार झालेले. त्याच्यात मेयोनीज पण टाकलं ना किंवा तुम्ही पेरी पेरी मसाला पण त्याच्यात ॲड केला तर मग एकदम छान असे आपले हे टेस्टी सँडविच तयार होतात. बघू शकता मस्त असे हे तयार झालेले. तर याच पद्धतीने आपण दुसरे सँडविच असे बनवून घेतलेले आहे आणि व्यवस्थित असं दोन्ही साईडने कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. तर बघू शकता असं मस्त आपलं हे कलरही छान असा गोल्डन ब्राऊन आलेला आहे. असे हे सँडविच तयार झालेले. तर गरमागरम तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता, घरी नाश्त्याला चहासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ही झटपट 2 मिनिटात बनणारा हा नाश्ता नक्की ट्राय करून बघा आणि मुलांनाही बनवून खाऊ घाला. तसा हेल्दी नाश्ता नक्की ट्राय करा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.